नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. दिवाळी फराळामधील खमंग आणि खुसखुशीत खारी शंकरपाळी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. या अगोदर सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या पद्धतीने खारी शंकरपाळी कशी बनवायची ते बघितलेलं आहे. आज आपण जी पद्धत वापरतोय ती अगदी वेगळी आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी वजनी पाव किलो आणि ह्या कपने मोजून 2 कप इतका मैदा चाळून घेतलेला आहे. मोहन घालण्याकरिता पाव कप साजूक तूप मेल्ट केलेला आहे. सोबत चवीनुसार मीठ, 1 टीस्पून जिरं, 1 टीस्पून कलोंजी, अर्धा टीस्पून ओवा आणि 1 टेबलस्पून इतकी कसुरी मेथी घेतलेली आहे. आणि पीठ भिजवण्यासाठी इथे मी पाणी घेतलेलं आहे. सर्वात अगोदर आपण तूप गरम करण्यासाठी ठेवून घेणार आहोत. जोपर्यंत आपलं तूप गरम होते तोपर्यंत इथे एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये घेतलेला संपूर्ण मैदा काढून घेऊया. आपण जे सर्व जिन्नस घेतलेले आहेत ते सर्व यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि चमच्याने एकजीव करून घेऊया. हे बघा, इथे आपण सर्व जिन्नस एकजीव करून घेतलेले आहेत. ओवा यामध्ये घालण्या अगोदर मी हातावरती थोडासा चोळून घेतलेला आहे. तुम्ही घालण्या अगोदर थोडासा क्रश करून घ्या, जेणेकरून त्याचा स्वाद यामध्ये खूप छान येईल. आता आपण गरम केलेलं तूप यावर काढून घेणार आहोत. इथे आपलं तूप चांगलं गरम झालेलं आहे, ते मैद्यावरती आपण काढून घेतलेलं आहे. तूप गरम आहे त्यामुळे सुरुवातीला आपल्याला हे मिश्रण चमच्याने एकजीव करून घ्यायचं आहे, अगदी 1 ते 2 मिनिटांसाठी. त्यानंतर हे मिश्रण हलकं कोमट होऊन जातं. त्यानंतर आपल्याला हे हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तुपाचं जे मोहन यामध्ये आपण घातलेलं आहे ते मैद्याला आपल्याला चांगलं चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली शंकरपाळी अगदी खुसखुशीत बनेल. हे बघा, आता आपण हातानेच या पद्धतीने चांगलं हे एकजीव करून घेणार आहोत. या पद्धतीने आपल्याला हे तूप जे आहे मैद्याला चोळून घ्यायचं आहे. तर आपण हे तूप व्यवस्थित मैद्याला चोळून घेऊया. मैद्याला इथे आपण तूप व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. हे बघा, या पद्धतीने आपली मूठ तयार व्हायला हवी. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे आणि मध्यम घट्ट असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळही ठेवू नका किंवा खूप जास्त घट्ट ठेवू नका. खूप जास्त घट्ट ठेवलं तर लाटायला त्रास होतो आणि जर का मऊ सुद्धा आपण पीठ मळलं ना तर शंकरपाळी तळताना तेल जास्त पितं आणि तेलकट शंकरपाळ्या तयार होतात.
तर याच पद्धतीने आपण अगदी थोडं थोडं करून पाणी घालून हे पीठ अगदी मध्यम घट्टीत असं भिजवून घेणार आहोत. हे बघा, एवढं पीठ मळण्याकरिता आपल्याला फक्त अर्धा कप इतकं पाणी लागलेलं आहे. आणखीन पाणी आपल्याला यामध्ये वापरायचं नाहीये. असंच आता आपण हे पीठ मळून घेणार आहोत. इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. हे बघा, एवढं घट्टसर आपल्याला हे पीठ ठेवून घ्यायचं आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 15 मिनिटांसाठी असंच हे बाजूला ठेवून घ्यायचं आहे. 15 मिनिट झालेले आहेत. आता आपल्याला शंकरपाळ्या तयार करायला घ्यायच्या आहेत. आता आपण हे पीठ जे आहे पोळपाटावरती काढून घेऊया आणि 1 ते 2 मिनिटांसाठी चांगलं मळून घेऊया. हे बघा, इथे आपलं पीठ चांगलं मळून झालेलं आहे. आता आपल्याला याचे समान 3 ते 4 भाग करून घ्यायचा आहे. हे बघा, इथे मी 4 भाग करून घेते. उर्वरित 3 भाग आपल्याला झाकून ठेवायचे आहे. आता आपल्याला हा पिठाचा गोळा आहे तो चांगला पोळपाटावरती मळून घ्यायचा आहे आणि लाटून घ्यायचा आहे. आपण पोळी लाटतो त्यापेक्षा थोडासा जाडसर आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे. लाटत असताना आपल्याला एका बाजूला गॅसवर कढईमध्ये तेल बारीक गॅसवरती तापण्यासाठी ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जोपर्यंत शंकरपाळी लाटून घेतोय तोपर्यंत एका बाजूला आपलं तेल सुद्धा तापलं जाईल. हे बघा, या पद्धतीने आपण पोळी अगदी जाडसर लाटून घेतलेली आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त जाड सुद्धा नाही. हे बघा, एवढी जाडसर आपण ही लाटून घेतलेली आहे. आता एकसारखा आकार यावा यासाठी आपण सुरुवातीला चारी बाजूने कट करून घेणार आहोत. साईडच्या कडा आपण कापून घेतलेल्या आहेत.
लांबट अशी आपल्याला ही शंकरपाळी तयार करून घ्यायची आहे. या पद्धतीने आपण कापून घेऊया. हे बघा, मस्त अशी आपली शंकरपाळी तयार झालेली आहे. याच पद्धतीने आपण आणखीन काही शंकरपाळ्या लाटून तयार करणार आहोत. गॅसवर कढईमध्ये तेल आपण मध्यम गरम करून घेतलेलं आहे. गॅस मीडियम ठेवून घ्यायचा आहे आणि एक एक करून शंकरपाळी आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचे आहे. हे बघा, कढईमध्ये एका वेळेस बसतील इतकेच शंकरपाळ्या आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. आणि सुरुवातीला 1 मिनिटासाठी आपल्याला अजिबात चमचा किंवा झारा याला लावायचा नाहीये. तुम्ही बघू शकता शंकरपाळी तेलामध्ये सोडल्यानंतर आपोआप वरती यायला सुरुवात झालेली आहे. 1 मिनिटानंतर आपण चमच्याने हे चांगल्या मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, मीडियम गॅसवरतीच आता आपल्याला ह्या शंकरपाळ्या चांगल्या बिस्किट रंगावरती येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. गॅस खूप जास्त बारीक ठेवू नका किंवा फुल ठेवू नका. बारीक गॅस जर का तुम्ही ठेवला तर शंकरपाळ्या खूप जास्त तेलकट होऊ शकतात आणि जर का फुल ठेवला तर लवकर करपतील आणि आतून कच्च्याच राहतील. तुम्ही बघू शकता इथे आपल्या शंकरपाळ्या मस्तपैकी तळून तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्या काढून घेऊया आणि उर्वरित सर्व आपल्याला याच पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. एका चाळणीवर काढून घेऊया जेणेकरून त्याचं तेल व्यवस्थित निथळलं जाईल. तर अशा प्रकारे इथे आपली पाव किलो मैद्यामध्ये खमंग व खुसखुशीत खारी शंकरपाळी बनवून तयार झालेली आहे. ही इतकी जबरदस्त लागते की तुम्ही पुन्हा पुन्हा बनवून खाल. एकदा बनवली तर महिनाभर ही आरामात टिकते. त्यामुळे या पद्धतीने दिवाळीमध्ये तुम्ही खारी शंकरपाळी नक्की करून बघा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.